आहे. काही महिला वक्त्या बोलत होत्या, फार सुंदर पद्धतीने त्या मांडत होत्या. त्या महिला वक्त्यांनी काहीतरी मराठी इंग्रजीचा मुद्दा काढला की बाबा निलेश लंकेंना काय इंग्रजी येत नाही असं सुजय विखे म्हणाले वगैरे वगैरे. त्याच्यात काय एवढं, म्हणजे मला असं वाटतंय की एकदा, आता मला ते शब्द अजिबात वापरायचे नाहीयेत, पण नरेंद्र मोदीजी टेलिप्रॉम्प्टरवर वाचून सुद्धा इंग्रजी नीट बोलू शकत नाहीत हे एकदा त्यांनी तपासलं पाहिजे खरं तर. त्यामुळे इंग्रजीचा एवढा काही बाऊ करण्याची गरज नाही. आणि फार इंग्रजीचा अभिमान असेल तर सुजय विखेंनी जाहीर करावं की ज्यांना ग्रॅमॅटिकली इंग्रजी फार करेक्ट येते अशाच लोकांनी मला मतदान करावं, बाकीचे जे सगळे मराठी अस्खलित बोलणारे आहेत त्यांनी आम्हाला मतदान करावं. आपल्याला काही फार डोकं लावायची गरज पडणार नाही. दादा हो, मुक्त संवाद यात्रेच्या निमित्ताने हा सगळा भाग मला बघता आला. महाप्रबोधन यात्रेमध्ये सबंध राज्य चांद्यापासून बांद्यापर्यंत पिंजून काढलं होतं. महाप्रबोधन यात्रेमध्ये जवळपास आम्ही 73 सभा घेतल्या होत्या आणि डंके की चोट पर सांगितलं होतं की अपना स्टाईल है, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. त्यानंतर आम्ही मुक्त संवाद 45 दिवसांचा केला. हे यासाठी सांगितलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसांनी आज भरमसाठ आकडेवारी सांगितली आणि भरमसाठ आकडेवारी सांगताना आमचं काय विजन आहे, आम्ही काय काय काम करतोय, एवढे कोटी तेवढे कोटी असं बरंच काय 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 सांगत होते. फडणवीसांना कदाचित प्रश्न माहीत नसतील तर प्रश्न कोणीतरी सांगितले पाहिजेत, कारण बऱ्याच लोकांना म्हणजे काही पंटर असतात, काही डिजिटल पोर्टलवाले असतात, काही त्यांनीच कॅमेरा आणि स्टुडिओ घेऊन दिलेले युट्यूबर असतात. असे लोक त्यांचा एक गोड गैरसमज करून देतात की फडणवीस म्हणजे फार अभ्यासू माणूस आहे. माफ करा, जरा दुरुस्त्या करून घ्या. देवेंद्र फडणवीस कुठल्याही अंगाने मला अभ्यासू अजिबात वाटत नाही आणि हे फार जबाबदारीने आणि फार गांभीर्याने मी माझे निरीक्षण नोंदवते. देवेंद्रजी हे कुठल्याही अंगाने मला अभ्यासू जाणवत नाहीत आणि चाणक्य तर अजिबात नाही. मी वारंवार सांगते, चाणक्य कुणाला म्हणतात दादा? चाणक्य त्या माणसाला म्हणतात ज्याने काही नेते घडवलेले असते, त्याला आपण चाणक्य म्हणतो. उदाहरणार्थ जर कुणी असं विचारलं की बाबा वंदनीय बाळासाहेबांनी कोणाला घडवलं, तर लोक सांगू शकतात की वंदनीय बाळासाहेबांच्या तालमीमध्ये मनोहर जोशींसारखे नेते तयार झाले. जे आढळराव पाटील तिकडे गेलेले आहेत ते सुद्धा आमचंच प्रोडक्शन आहे. किंवा संभाजीनगरला आता उभे असलेले चंद्रकांत खैरे साहेब वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. तिकडे अनंतराव अडसूळ असतील, वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. ज्यांचं इंजिन आता बंद पडलेलं आहे ते राज ठाकरे असतील, किंवा या राज्याचे मुख्यमंत्री दस्तूर खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील किंवा आत्ता जे बेकायदेशीर मुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांना कुणी घडवलं तर ते वंदनीय बाळासाहेबांनी घडवलं. पवार साहेबांनी कुणाला घडवलं तर वळसे पाटील पवार साहेबांनी घडवले, प्रफुल्ल पटेल पवार साहेबांनी घडवले, कितीतरी नावं, हसन मुश्रीफ पवार साहेबांनी घडवले, चिक्कार नावं मी सांगू शकते. अगदी अजितदादा पवार साहेबांच्या तालमीत घडले. हे सगळे नेते पवार साहेबांनी घडवले. देवेंद्रजींनी कुणाला घडवलं? कुणाला घडवलं देवेंद्रजींनी? देवेंद्रजींनी माणसं घडवली नाही, देवेंद्रजींनी नेते घडवले नाही, देवेंद्रजींनी लॉटमधला माल चोरला, चोरला त्यांनी माल. देवेंद्रजींनी नेते चोरले आणि त्यांच्याकडे जे नेतेपणाचं कॅलिबर असणारी लोक होती ती त्यांनी संपवली, बिनधास्त संपवली. मग सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, अशी अनेक माणसं त्यांनी संपवली. विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं सुटले, हा भाग वेगळा. पंकजा मुंडेंनाही संपवायचं राजकारण त्यांनीच केलं. आता जे तुम्हाला चित्र दिसत आहे ती सगळी वरवरची सगळी काय म्हणता येईल त्याला मलमपट्टी आहे. शेवटच्या 2 दिवसात कळेल की यंत्रणा कशा पॅरालाइज केल्या जातात आणि ते लक्षात येईल. देवेंद्रजी चाणक्य नाही, देवेंद्रजींनी माणसं चोरली, पण लक्षात घ्या त्यांच्याकडं चोरण्याची कला असेल, आमच्याकडं माणसं पेरण्याची कला आहे. आम्ही माणसं पेरली. त्यामुळे अभ्यास नसेल तर देवेंद्रजींना एकदा सांगितलं पाहिजे की नेमके प्रश्न काय आहेत. मुक्त संवादच्या माध्यमातून फिरताना जे जाणवलं, आम्ही मातृतीर्थ जिजाऊंच्या तिथून सुरुवात केली होती, सिंदखेड राजापासून बुलढाण्याचा समृद्धी महामार्ग, बुलढाणा, बुलढाण्यामध्ये शेडनेटचं काम करणाऱ्या बायका आहेत, ज्या शेडनेटला अवकाळी पावसाने फार दगाफटका झाला, ज्याच्यात अजिबात कुठलीही नुकसान भरपाई मिळाली नाही, पीक विमा मिळाला नाही. तिथून थोडंसं जरा पुढे आलं तर लोणार सरोवर आहे, जे जागतिक दर्जाचं सरोवर आहे, परंतु या सरोवराच्या तिथून समृद्धी महामार्ग 38 किलोमीटर अलीकडून गेलाय. तो जर 38 किलोमीटर तिथून गेला असता तर बुलढाणा जिल्ह्यातल्या 50,000 लोकांचा रोजगार सुरू झाला असता. ते देवेंद्रजींना आणि एकनाथ शिंदेंना करायला जमलेलं नाही. तिथून पुढे थोडंसं मोप आणि रिसोडला यायचं. मोप आणि रिसोडमध्ये बिबा फोडणाऱ्या बायका आहेत. कदाचित यांचे प्रश्न तर त्यांना गावीही नसतील, त्यांना कळतही नसेल की बिबा फोडण्याचा उद्योग काय असतो, बिब्याची गोडंबी फोडणं आणि किती घातक काम आहे. पण त्यावर काम करणाऱ्या बायका आहेत ज्यांचा कुठला इन्शुरन्स नाहीये, ज्यांना घरकुल मिळालेलं नाहीये, ज्यांच्याकडे कुठलीही काय तुमचे ते शौचालय, स्वच्छतागृह असली कुठलीच सुविधा नाहीये. जरा मोप आणि रिसोडवरून अलीकडे यायचं हिंगोलीमध्ये. हिंगोलीमध्ये हळद पीक आहे दादा हो. हळद पिकाचं नुकसान झालं, अवकाळी पाऊस झाल्या, गारा झाल्या, या पिकांची कुठलीही पंचनामे झाले नाही, त्याची नुकसान.